Compound sentence. Identify the compound sentence from the following sentences. Compound म्हणजे काय? संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य. The child is sleeping. सरळ सिंपल सेंटेन्स आहे, विषयच नाहीये. He was tired, so he went to bed early. इथे So वापरलाय, कंजंक्शन. पुढे, Although it was cold, she went for walk. Although इथे सुद्धा काहीतरी जोडणार आहे, उभयान्वयी अव्यय. The poetry collection was interesting. इथे काही संबंध नाही, हे दोन्ही तर काही नाही. इथे एक आहे, हे कॉम्प्लेक्स आहे, हे कॉम्प्लेक्स आहे, अल्दोने जोडलंय, विषय एकच आहे कंपाऊंडचा. He was tired, so he went to bed early. Okay, तो थकला होता म्हणून, म्हणून So. कंपाऊंड सेंटेन्समध्ये काय असतं? A sentence that connects two or more independent clauses. Independent, स्वतंत्र दोन उपवाक्य जोडलेले असतात. कम्प्लीट थॉट्स असतात ऑफ इक्वल इम्पॉर्टन्स, दोघांना सारखं महत्व असतं. बघा, या ठिकाणी मग For हे कंजक्शन वापरलं जाऊ शकतं. जसं एक्सप्लेन the reason, reason जे आहे because सारखा शब्द त्या ठिकाणी वापरून, I stay inside for it was raining. Okay, या ठिकाणी तुमचा For जो आहे तो त्यासाठी वापरला जाऊ शकतो. अँडने जोडले जातात हे वाक्य. Compound sentence adds information or ideas, काहीतरी ॲडिशन, भर घालायचे आहे. She sing well and she also plays the piano. बघा, इथे अँडने भर घातली. पुढे nor adds a negative idea. He didn't call nor did he send a text. बघा, इथे निगेटिव्ह आयडियाची सुद्धा भर घालण्यासाठी या ठिकाणी वापरले जाऊ शकतात. Nor असेल, अँड असेल, For असेल किंवा So असेल, हे कंपाऊंड सेंटेन्सचे उदाहरण आहे.